नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या घरामध्ये वेगळ्या पद्धतीने भजी बनवणार आहे, ती म्हणजे पालक बटाटा भजी. चला तर मग पालक बटाटा भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. पालक बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी बघत असाल तर अशी मोठमोठी पालकाची पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 3, छान उकडून घेतलेले आहे. बटाटे आपल्याला छान मॅश करून घ्यायचे आहे या पद्धतीने. अशा हाताने चुरले तरी चालेल, मॅशरने मॅश केले तरी चालेल, फक्त आपल्याला एकदम मऊ असे बटाटे झाले पाहिजे. या पद्धतीने मी बटाटे करून घेते. बटाटा छान मॅश झालेला आहे, त्यात घालणार आहोत हळद थोडीशी, धना पावडर, नुसार मीठ, थोडीशी ओवा पावडर, थोडीशी जिरा पावडर मस्त मिक्स करून घेणार आहे, थोडंसं लाल तिखट. आणि आता पूर्ण आपण एकजीव करून घेणार आहोत. बटाट्यामध्ये मस्त आपण सर्व मसाला मिक्स करून घेतलेला आहे. घेतलेला आहे बेसन पीठ, त्यात अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालून घेतले. मस्त मिक्स करून घेणार आहे थोडं थोडं पाणी घालून. छान आपल्याला सरसरीत पीठ तयार करायचं आहे, जसं आपण भज्याला बनवतो तसं किंवा वड्याला बनवतो तसं. या पद्धतीने आपण मस्त पीठ तयार केलेलं आहे, सरसरीत पीठ तयार केलेलं आहे, बघत असाल मस्त. आता आपण पालक बट्टा भजी बनवायला घेऊया. या पद्धतीने मी छान असं पान घेतलेलं आहे, त्याच्यावर जे आपण बटाट्याचं मिश्रण करून ठेवलं होतं ते मिश्रण लावून घेते या पद्धतीने. अगदी हलक्या हाताने लावून घ्यायचं सर्व साईडनी, मस्त लागतं. बघत असाल छान असं लावून घेते. पानाला बटाट्याचं मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने आपण रोल करणार आहोत. मस्त असा रोल करत करत आपल्याला बघू शकता पालक बट्टा भजी मस्त असा रोल तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व मी करून घेणार आहे. ही दांडी जी आहे ती कट करून घेतली तरी चालेल. या पद्धतीने मस्त झाले. याच पद्धतीने पुढील करून घेते. या पद्धतीने सर्व भजी किंवा वड्या तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण या पिठात एक एक सोडून मस्त तेलात तळून घेणार आहोत. त्यात आधी थोडासा हिंग घालून घेते मी, चिमूटभर सोडा, मस्त मिक्स करून घेते. मस्त मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने एक एक वडी सोडून मी पिठात या पद्धतीने आता मस्त पिठाचं मिश्रण मस्त लावून घेतलेलं आहे. आता एक एक करून तेलात सोडून घेऊया.
याच पद्धतीने मी सर्व सोडून घेते. बघत असेल सर्व सोडून झालेले आहे, मस्त एका साईडने झालेले आहे. पलटी करून घेऊयात आपण. पालक बटाटा भजी आपली तयार आहे, खूप छान अशी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. बघत असाल आपले पालक बटाटा भजी तयार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.